देशात सुशिक्षित बेरोजगारांची संख्या जास्त आहे. केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या वतीनं वेगवेगळ्या रिक्त पदांच्या भरतीसाठीची जाहिरात जारी केली जाते. तसंच आता प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत ठाणे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत डाटा एंट्री ऑपरेटरच्या पाच रिक्त पदांची भरती करण्यात येत असून पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येतोय. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख चोवीस सप्टेंबर सायंकाळी सहा वाजेपर्यंत असून इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज जिल्हा परिषद ठाणे मुख्यालय इथे स्वतः सक्षम पद्धतीनं किंवा टपालाद्वारे जमा करावा. अर्जासोबत जोडलेल्या सर्व कागदपत्रांच्या मूळ प्रती पडताळणीसाठी सादर करणं आवश्यक आहे. या पदांसाठी निवड झालेल्या उमेदवारांना पंचवीस हजार प्रतिमाह मानधन देण्यात येईल. शैक्षणिक अर्हता आणि इतर अटी जाहिरात स्पष्ट करण्यात आलेली आहे. भरती संदर्भातील जाहिराती, अर्जाचा नमुना जिल्हा परिषदच्या ठाणे अनधिकृत अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आले. इच्छुक उमेदवारांनी अंतिम मुदतीपूर्वी अर्ज दाखल करून या संधीचा लाभ घ्यावा असं शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे यांनी आवाहन केलंय.